काका नमस्कार, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव काशीराम नारायणराव तिडके, राहणार कारंजा, माळीपुरा, जिल्हा वाशिम.
जिल्हा. काका मला सांगा, हा प्लॉट आपलाच आहे, संपूर्ण हा टोमॅटोचा प्लॉट किती एकर आहे?
हो. हा संपूर्ण प्लॉट 2 एकराचा आहे.
आता लागवड किती तारखेला केली?
याची लागवड झालेली आहे 23 तारखेला.
आता मला सांगा, तुम्ही पारंपरिक टोमॅटो उत्पादक शेतकरी हा, आज प्लॉट किती दिवसात झाला?
हो. हा फक्त 1.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आज.
आता मला सांगा, आज तुम्ही ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत सुरुवातीपासून ट्रीटमेंट केला आहे, मान्य आहे.
हो.
आता तुम्ही पारंपरिक टोमॅटो उत्पादक शेतकरी या, तुम्ही मागच्या वर्षी टोमॅटो लावले असेल, त्याच्या अगोदरल्या वर्षी असेल, तुमच्या एरियामध्ये टोमॅटो भरपूर आहे.
हो. नाही, मागच्या वर्षी नाही लावली मी. हे 2-3 नाही नाही, दरवर्षी माझ्या पोरं लावते,
आता मला सांगा तुम्ही, याच्या हा जो प्रश्न मी विचारला आहे याचं कारण एवढंच आहे फक्त, टोमॅटो लागवड केल्यानंतर पावसाळ्यामध्ये तर 1.5 महिन्यापर्यंत टोमॅटोमध्ये काय प्रॉब्लेम येतात?
यंदा मी लावला. हां हां. लय प्रॉब्लेम येते. म्हणजे पहिली गोष्ट तर याच्यावर तुमची ते अळी येते पानावर, नागळी ते लावल्याबरोबरच नागळी येते.
हां, नागडी, हा दुसऱ्या बरोबर आहे.
हां, ते ॲडजस्टमेंट होत नाही लवकर. ते झालं का नाही तर मावा येते, मावा येते, त्याच्यानंतर करपा येते, त्याच्यानंतर अळी येते.
हा, मावा, करपा, हा हा, बुरशीजन्य आजार त्याच्यावर भरपूर येतात.
इतके प्रॉब्लेम भरपूर भरपूर येते त्याच्यावर.
हां, डायबॅक येतो, गळण राहते.
हो. आता आम्हाला एवढे काही नावं त्याचे मालूम आहे नाही.
हा, परंतु आपण तो औषधोपचार करतोच ना शेवटी, त्याच्यासाठी तुम्हाला जरी माहीत नसन पण तुम्ही एक त्या दुकानदाराकडे जाता, त्याला सांगता हे असं अशा पद्धतीचे झाडं झाले, त्या पद्धतीनं आपण त्याचा औषधोपचार करतो आणि केमिकलचं करतो, आहे ना?
हो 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 हो.
खरं आहे ना? आता 1.5 महिन्यापर्यंत तुम्ही ह्या प्लॉटवर किती केमिकल वापरलं?
एक नवा पैशाचं केमिकल नाही आणि रासायनिक खतसुद्धा या प्लॉटले आहे नाही.
काय बोलता?
एक नव्या पैशाचंही नाही आहे.
अहो, शेतकरी विश्वास ठेवत नाही.
शेतकरी भलाई विश्वास नसन ठेवत, तो मूर्ख शेतकरी असेल तोच विश्वास ठेवणार नाही.
हां हां, नाही पण तुम्ही सांगून राहिले पटणार नाही ना.
हे त्याले भलाई पटणार नाही. त्यानं याव इथं आणि टमाटे घेऊन जावं माया जवळून त्यानं आणि त्याची टेस्टिंग करा.
हां हां, नाही म्हणजे कारण कसं आहे, आता तुम्ही ज्या पद्धतीनं सांगू राहिले हा प्रश्न साहजिक याच्यासाठी विचारला, अशा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप झाला, सेटिंग झालं चांगल्या पद्धतीचं, कोणत्याच प्रकारचा रोग नाही आहे, काही नाही आहे, परंतु लोकांना असं वाटतं की बा केमिकलशिवाय शेती पिकूच शकत नाही, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हो. गोष्ट कशी आहे, मी कंपनीवर भरोसा ठेवला, कंपनीवर भरोसा ठेवला आणि या पोराले मी सांगितलं की तू जे म्हणशील ते मी द्यायला तयार आहे, फक्त याचा ॲडजस्टमेंट तुले करावं लागणार, मायाकून होत नाही.
हां, हम्म, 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 हां, बरोबर आहे.
हां, तर यानं विश्वास झाला की प्लॉट बनते आणि बनवून देतो मी तुम्हाला.
म्हणजे आता हे समजा वैभव तुमचं कोण नातू आहे काय?
हे नातू आहे मला.
हा का, म्हणजे चांगला परिचय आहे जुना, की तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून समजा हे काम चालू केलं, समजा इथं वापरणं चालू केलं.
हो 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 जुना. हो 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 हो.
तुम्हाला कंपनीचं नाव की माहीत आहे?
नाव मला भुलून जातो मी आता, वय आहे त्या हिशोबानं जमत नाही ना.
मग आता कंपनीचं नाव नाही माहीत तर मग तुम्हाला औषधाचं नाव काय माहीत आहे?
नाही, मला त्याचं नावाचं काही कामच नाही आहे. मला झाडाचं काम आहे, मालाचं काम आहे, सेटिंगचं काम आहे, बाकीच्याचं मला काम नाही आहे.
हां हां हां,
त्या कंपनीच्या नावाचं काय करू मी?
बरोबर आहे. तुम्हाला साहजिकच आहे, आपल्याला पाहिजे, आपण पैसे देऊन राहिलो त्याचा आपल्याला रिझल्ट पाहिजे.
हां हो मग
हां, आणि भरोशाचा माणूस आपल्याजवळ आहे.
हो.
हां, म्हणजे महत्त्वाचा हाच विश्वास आहे.
बरं, रासायनिक शिवाय याला खर्च कमी लागलेला आहे ना. जे रासायनिकले खर्च लागते याले एक दाना खताचा अजून नाही टाकलेला नाही आहे.
खर्च कमी आहे का? बरोबर आहे.
कोणतं औषध मी मारलेलं नाही आहे.
हा, बाहेरचं औषध जे आपण केमिकल बुरशीनाशक वगैरे मारतो ते मारले नाही आपण.
हां, मग आता आम्ही गोबीले राजे हो 30-30 पोते खत देतो.
अरे बापरे, खरंच आहे का म्हणे तुम्ही आता इथपर्यंत झाडं वाढले? थोडा फोटो दाखवा वैभव सर. सेटिंग वगैरे समजा ही जे काही दिसून राहिली.
तुम्हाला हे बांधलेले आहे याच्यात मी दाखवतो टमाटे जे काही बांधलेले आहे ना त्याच्यात मी तुम्हाला माल दिसून, याच्यात तरी माल नाही दिसून राहिला.
हां, नाही माल अंदर लोपला कारण पालवी तेवढी आहे, पालवी तेवढी आहे म्हणून तेवढा माल बनणारच आहे तो.
हां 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 हो हो
हेच जर पानं जर नसते तर माल लहान झाला असता.
हां
पण विषय कसा आहे, आता मी तर कंपनीचा वक्ताच आहे, विषयच नाही आहे.
हो हो, ते तर बरोबर आहे तुमचं.
तुम्ही शेतकरी आहात, पण माझा जो अनुभव आहे 8-10 वर्षातला, असे आम्ही भरपूर ठिकाणी व्हिडिओ करतो, लोकांना समजून सांगतो, सर्व गोष्टी पटवून सांगतो.
हां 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 हां.
पण लोकांना तो विश्वास जो संपादित म्हणजे लोकांना आम्ही ज्या गोष्टी सांगतोय ना त्यांना विश्वासच येत नाही. त्यांना असं वाटते का बा ते रासायनिक सोडल्याशिवाय, म्हणजे रासायनिकचे फवारे मारल्याशिवाय जमीन काही पिकत नाही.
महत्त्व नाही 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 नाही, कामाच्या गोष्टी नाही आहे. हे बोलणं कामाचं नाही आहे. हे जे बोलत असन तर ते चुकीचं बोलणं आहे.
हां,
माझ्या हिशोबानं तरी चुकीचं बोलणं आहे.
बरोबर आहे.
कर्तव्य करून पहा, फळ देणं परमेश्वराचं काम आहे.
ते तर झालं म्हणा, बरोबर आहे, साहजिकच आहे.
विश्वास तुम्हाला कोणावर ना कोणावर ठेवा लागल.
बरोबर आहे.
तर आता तुम्ही या रासायनिक खतावर जसा विश्वास ठेवता, याच्या औषधावर जसा विश्वास ठेवता, असं एक वेळ हे करून पाहायचं, पण पक्क्या विश्वासानं,
बरोबर, अनुभव घ्यायला हरकत नाही. बरोबर आहे, मोकळ्या मनानं.
मोकळ्या मनानं विश्वास पक्का ठेवायचा. येईल तर येईल, जाईल तर जाईल, करून तर पाहू द्या याच्या भरोश्यावर.
बरोबर. नाहीतर इथं काय शेतकरी म्हटलं म्हणजे जुवाच आहे, आपण जुवाच खेळतो ना एक प्रकारे.
हां, जुवाच आहे ना. हो, लोक 52 पत्त्याचा हातावर खेळते.
कारण आकाशाखाली आपण जर एवढं उत्पादन घेऊन राहिलो, खर्च लावून राहिलो, काय शाश्वती आहे उद्या काय होतील काय नाही.
हो, नाही नाही नाही, ते तर काही सांगू नाही शकत, काही करू शकत नाही कसं.
कितीही माल निघाला भावच नसले काय करणार आहे? प्रयोग करून पाहिले पाहिजे. तुमचा म्हणजे काय सांगण्यात तात्पर्य आहे.
हां, मी म्हणतो 2 एकराचं नाही करू, अर्ध्या एकराचं करा, 10 गुंठ्याचं करा, ट्राय घ्या आणि नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, विश्वास ठेवा का नका ठेवू. जाईल तर तुमचं 10 गुंठ्याचं जाईल ना, पण अनुभव तुम्हाला 10 गुंठ्याहून 10 एकराचा अनुभव येते.
बरोबर आहे, अनुभव येऊन जाते. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलंच आहे. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोललो आहे, कारण का लोकांना जेव्हा ह्या काही मॅजिकल गोष्टी आम्ही दाखवतो लोकांना विश्वास बसत नाही. कारण का लोकांची मानसिकता किंवा शेतकऱ्यांची मानसिकता अशीच बनली आहे का केमिकल टाकल्याशिवाय जमीन पिकत नाही किंवा टाकणं भागच आहे, रोगराई कंट्रोल होत नाही. बरेचसे लोकांचे फोन येतात, मग केमिकल किती वापरलं, काय काय वापरलं. शेतकऱ्यांना सांगितलं आहे रासायनिक काहीच वापरलं नाही, कोणतं फर्टिगेशनमधून नाही आणि फवारणीमधून नाही. आपण रोज टोमॅटो वगैरे खातो असतो, मार्केटमधून जे टोमॅटो भेटते ना, प्रत्येकानं आवर्जून टोमॅटोकडे बघायचं. जे पिकलेलं टोमॅटो असते ना, त्या टोमॅटोला तुम्हाला बघा, तुम्हाला कुठंतरी डंक वगैरे काळे काळे डंक दिसत असतील, परंतु हे ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत ट्रीट झालेला टोमॅटो आहे. हा प्लॉट आहे. आता अक्षरशः तुम्हाला काही फळं दाखवत नाही, पण तुम्हाला काही फळं तोडून दाखवलेली आहे. इथं तुम्हाला कुठेही फळमाशीचा डंक वगैरे दिसणार नाही आणि कुठंच अशी फकडी वगैरे दिसणार नाही का ज्या फकडीमुळे शेतकरी हा त्रस्त असतो. कारण कारंजा लाड परिसरामध्ये बरेचसे टोमॅटोचे प्लॉट आहे, मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरल्या वर्षी किंवा याही वर्षी फकडीच्या त्रासामुळे त्रस्त झाले होते आणि फकडीवर मारायला त्यांना कोणतं औषध नव्हतं सापडलं. मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत हे तिळके काकाजी माळीपुरा कारंजा लाड त्यांचा प्लॉट आपण इथे कारंजा लाडमध्ये ट्रीट केला आहे. प्युअर ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत आणि प्रॉपर त्या प्लॉटचं नियोजन सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून आपण केलेलं आहे. आणि प्लॉटमध्ये ग्रीनरी बघू शकता तुम्ही, सेटिंग बघू शकता, अक्षरशः टोमॅटो असे लोळलेले आहे. सर दाखवा प्लॉट. आणि अक्षरशः टोमॅटो असे तुम्ही हे क्वालिटी बघू शकता. आणि मला फळमाशीचा किंवा त्या फकडीचा डंक तुम्ही दाखवून द्या, मी इथेच तुम्हाला तुम्ही म्हणाल तेवढे पैसे द्यायला तयार आहे. म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्रस्त आहोत आपण आणि ज्या गोष्टीसाठी खर्च करतोय त्या गोष्टीला सुद्धा इलाज मार्केटमध्ये कुठं नाही आहे. तो इलाज तुम्ही ग्रीन लाईफ कृषी कोल्हापूर अंतर्गत जर ट्रीटमेंट प्रॉपर केलं तर तुम्हाला ह्या ज्या काही अडचणी येऊन राहिल्या, जे आपण मार्केटमधून विकत अडचणी आणून राहिलो मी असं म्हणेल, त्या अडचणीसुद्धा तुम्हाला येणार नाही. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे आहे. काकांनी सांगितलं आहे टोमॅटोसोबतच आपण शिमला मिरचीचं सुद्धा ट्रीटमेंट केलेलं आहे. शिमला मिरचीची एक तोड झालेली आहे बऱ्यापैकी आणि बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचं हार्वेस्टिंग सुरू आहे. त्याचाही व्हिडिओ आपण आज कधीतरी बनवणारच आहोत. थोडा संध्याकाळ होऊन राहिली, टोमॅटोचा एक खास करून एक व्हिडिओ मला घ्यायचा होता म्हणून मी आलेलो आहे. तर अशाच प्रकारचे काही नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, ग्रीन लाईफविषयी प्रॉपर तत्पर माहिती जाणून घ्यायसाठी ग्रीन लाईफ कृषीटेक कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. खरंच शेतकऱ्याला जर ज्या व्यथा येतात त्या व्यथेमधून जर निघायचं असेल तर खरंच तुम्ही ग्रीन लाईफचा अवलंब करा. ग्रीन लाईफविषयी माहिती जाणून घ्या, ग्रीन लाईफचे रिझल्ट बघून घ्या. तुम्हाला एरिया सांगितला, शेतकरी नाव सांगितलं आणि बघितल्यानंतर थोडा विश्वास करूनच पहा.
कारण का कसा पैसा खर्च करतो उत्पन्न काढण्यासाठी, तो पैसा आपण जहरावर खर्च करून उत्पन्न काढासाठी खर्च करतो, विकत जहर आणतो, जमिनीत टाकतोय आणि त्याच्यातून उत्पादन केलेलं कोणीतरी आपलेच आई, बहीण, भाऊ, बंधू ते ते त्यातलं प्रोडक्शन खातात आणि पर्यायानं त्याचं जे पाप आहे ते आपल्या माथ्यावरच बसतं. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.